माती ही केवळ जमिनीचा भाग नसते, ती भावना असते, परंपरेची गंध असते आणि देवत्वाची अनुभूती असते. हीच भावना 70 वर्षापासून एक कुटुंब जपते. पिढ्यानपिढ्या सुरू असलेल्या मूर्तिकलेला आजच्या तरुणाईच्या जोशानं, कलेच्या उत्कंठतेनं आणि श्रद्धेच्या भावनेनं नवी दिशा दिली आहे. बल्लारशातील प्रजापती बंधू मोठा भाऊ 15 वर्षाचा असताना मातीशी नातं जोडतो. लहान भाऊ केवळ 9 वर्षाचा असतानाच मातीला स्पर्शून कला घडवायला लागतो. ही केवळ मूर्ती नाही, ही संस्काराची परंपरा आहे, भावनेचा आकार आहे आणि देवत्वाला आकार देण्याची भक्ती आहे. या गणेशोत्सवात भाविकांनी मातीच्याच मूर्तीची आराधना करावी हा संदेश देत प्रजापती बंधूंनी उभा केला एक नवा आदर्श. आधुनिक केसरीचे Chandrapur जिल्हा प्रतिनिधी आणि महाराष्ट्राचे विशेष प्रतिनिधी प्राध्यापक श्याम हिडाऊ घेऊन आले आहेत गणेश मूर्ती घडवणाऱ्या या तरुण मूर्तिकारांचा खास संवाद. कला, श्रद्धा आणि तरुणाईचा संगम अनुभवायला हा संवाद शेवटपर्यंत नक्की पहा.
की सगळ्यांना वेध लागतात ते गणरायाच्या आगमनाचे. ठिकठिकाणी अगदी घराघरामध्ये गणरायाचं आगमन होतं. सार्वजनिक उत्सवाच्या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये गणरायाचं आगमन होतं आणि गणरायाच्या आगमनासाठी अगदी आबाल वृद्धांपासून तर अगदी लहानातल्या लहान बाळांपर्यंत सगळ्यांसाठी गणरायाचं आगमन हे अत्यंत आनंददायक असतं. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे, देशभरातच नव्हे, तर जगातल्या अनेक राष्ट्रांमध्ये सुद्धा गणरायाच्या आगमनाची तयारी आता जोरात चालू झालेली आहे. त्याचप्रमाणे मूर्तिकारांची पण लगबग वाढलेली आहे. अनेक ठिकाणी घराघरात जर गणपती बसत असेल तर त्याच्यासाठी मूर्त्या तयार करणे, मंडपांमध्ये मोठमोठ्या सार्वजनिक उत्सवामध्ये सुद्धा ज्या गणपतीच्या मूर्त्या तयार होतात त्याच्यासाठी लगबग तयार झालेली आहे, सुरू झालेली आहे. अशाच या लगबगीच्या याच्यामध्ये आम्ही Chandrapur जिल्ह्यातल्या ballarshah तालुक्यामध्ये गांधी चौकाच्या जवळ असलेल्या पोलीस क्वार्टरच्या अगदी बाजूला एका ठिकाणी येऊन पोहोचलो आहे. या ठिकाणी शुभम प्रजापती आणि वैभव प्रजापती हे दोन बंधू गेल्या अनेक वर्षांपासून मूर्त्या तयार करण्याचं काम करतात. अर्थात त्यांचा हा पारंपरिक व्यवसाय आहे. आजोबांपासून वडिलांपासून हा पिढीजात चालत आलेला व्यवसाय आजच्या या तरुण मुलांनी तितक्याच ताकदीने स्वीकारला आणि तितक्याच ताकदीने, तितक्याच कौशल्याने अत्याधुनिक साधनांचा वापर करत करत आता ही तरुण पिढी या वर्षीच्या गणरायाला पुन्हा एकदा नवं स्वरूप देण्याचा प्रयत्न करताय आणि म्हणून आपण आधुनिक केसरीच्या माध्यमातून या दोन तरुण मुलांचं गणपतीच्या या सगळ्या तयार करण्याच्या प्रकारामध्ये काय योगदान आहे, त्यांना काय वाटतं या सगळ्या संदर्भात जाणून घेणार आहोत. Shivam Prajapati आणि वैभव प्रजापती, मी तुमच्या दोघांचे आधुनिक केसरीच्या या मुलाखतीमध्ये तुमचं स्वागत करतो. शुभम, मला सांग, हा व्यवसाय कधीपासून सुरू झालाय?
सर, हा जो माझा व्यवसाय हा 70 वर्षापासून माझे पप्पा आजोबा हे करत आहे आणि आम्ही जातीवंत कुंभार आहोत. आणि मेन म्हणजे आम्ही शिक्षण तर केला, पण आम्हाला जास्त आवड या व्यवसायाची होती, कारण बाप्पांची जी सुंदरता आहे आणि जे माती व्यवसायाला आम्हाला वाढ द्यायची आहे, म्हणजे तरुण पिढींना आता जे मातीचं काम ते हळूहळू कमी होत चालला, त्यामुळे आम्ही असं ठरवलं की आम्ही या व्यवसायाला एकदम मोठं स्वरूप देऊ. म्हणजे आपले जे गणपती, आता मी पहिले मुंबईमध्ये होतो 8 वर्ष, कमीत कमी मी फॉरेनमध्ये प्रत्येक देशामध्ये माझी तिथून मूर्ती गेले. आणि जो हा व्यवसाय आता मी बल्लारशामध्ये स्थापन करून आता ते पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि काही स्टेटमध्ये अजून माझा माल इथून जातोय. आणि मी हा काम आता 10, 15, 20 पोरं घेऊन मी आपला हा व्यवसाय वाढून बाप्पांची निरंतर आता सेवा करत आहे.
शुभम गेल्या 15 वर्षापासून या व्यवसायामध्ये उतरला आहे. साधारणतः वयाच्या 13व्या वर्षीपासून शुभमने ही कारागिरी सुरू केली, मूर्ती तयार करण्याचं काम त्याने सुरू केलं आणि त्याला साथ मिळाली त्याच्या लहान भावाची. तो पण वयाच्या 9व्या वर्षापासून या मूर्तीच्या मातीच्या कामामध्ये रमायला लागला आणि आज शुभम आणि विवेक हे दोघंही जण या व्यवसायात काम करतात.
विवेक.
विवेक आज तो अतिशय कॉलेज गोईंग स्टुडंट्स आहे आणि तरी सुद्धा मातीच्या व्यवसायामध्ये काम करतात. काय जाणवतं?
मला लहानपणापासून याची हॉबी आहे. मला बाप्पाला बघितलं की आतमधून इंटरेस्ट उमडून येतो की बाप्पाचं स्वरूप बिलकुल छान दिसायला पाहिजे. म्हणजे जे सेवक असतात त्यांच्या घरी बसल्यावर साक्षात बाप्पा म्हणजे विराजले आहेत असं वाटायला पाहिजे, म्हणून असा आपला पूर्ण प्रयत्न करायला टाकतो.
गेल्या काही दिवसांमध्ये गणपतीच्या या सगळ्या मूर्तींच्या किमती सातत्याने वाढत आहेत, काय सांगाल?
सर, कसं आहे, आता पहिली गोष्ट सगळ्यात मोठा आमचं हे आहे की सगळ्यांना रोजगार भेटला पाहिजे. माझ्याकडे आज 15-20 लोक वर्क करत आहे, त्यांना मी व्यवस्थित पेमेंट करतो, कमी पेमेंट. आणि माझ्याकडे चांगले शिकलेले पोरं आहेत फिनिशिंगला वर्क करासाठी. आणि प्लस आता जे ट्रेंड चालू आहे मूर्तीची किंमत, तर आता ज्वेलरीचा छंद एवढा वाढलाय, म्हणजे इन्स्टावरती आपण बघतो ज्वेलरी म्हणजे मूर्तीपेक्षा आता ज्वेलरीवर लोक जास्त हे भर देत आहेत, म्हणून किमती वाढत आहेत. आणि मेन म्हणजे आमचं असं आहे की आम्ही POP पेक्षा चांगली मूर्ती मातीमध्ये क्वालिटी देतो. हे इथं तुम्ही बघू शकता, आम्ही मातीची मूर्ती तयार केली आहे. याच्यामध्ये ही 2500ची मूर्ती आहे फक्त, पण याच्यामध्ये जे ज्वेलरी वर्क आहे ते 1500 रुपयाचं आहे.
आणि तुम्ही बघू शकता ज्वेलरी लावल्यावर आणि आजचा जो ट्रेंड आहे, एकदम मॉडर्न जो ट्रेंड आहे, त्या हिशोबाने आम्ही आज गणपती तयार करत आहोत. म्हणून माती, ट्रान्सपोर्ट प्लस लेबर चार्ज आणि ज्वेलरी, मेन म्हणजे ज्वेलरीमुळे मूर्तीची जी किंमत आहे ते वाढत आहे सर.
तू यंग आहेस, सध्या पीओपीच्या मूर्तींच्या बाबतीत सरकारने पण हे केलेलं आहे, काय सांगशील पीओपीच्या मूर्त्या आणि मातीच्या मूर्त्या?
Eco friendly Ganpati Bappa eco friendly बरे, कारण POP ची मूर्ती आपण बसवल्यानंतर जे आपण विसर्जनाला जातो, एकदा विसर्जन केल्यानंतर आपण फक्त विसर्जनाला जातो, त्याच्या दुसऱ्या दिवशी आपण जायला बघायला हवा तिथं की गणपतींची काय विटंबना असते तिथं. पायाने तोडवल्या जातात,
पीओपीच्या मूर्त्या.
डोळ्याच्या समोर गड्ड्यात टाकल्या जातात. असं का बरं? मातीची मूर्ती आम्ही बनवतो पण कस्टमरांना त्यांची व्हॅल्यू नाही. पण जेव्हा POP ची मूर्ती मार्केटमध्ये येते, स्वस्त मध्ये येते, तेव्हा कस्टमरचा तिथे डायरेक्शन जास्ती असते. त्या म्हणून कस्टमरला हेच म्हणणं आहे की जास्तीत जास्ती भर लहानची बसवा पण मातीची बसवा, कारण लहानच्या बाप्पा पण तेच आहे, मोठे बाप्पा पण तेच आहे.
मेन म्हणजे कसं आहे सर, आपण गणपती पूजेसाठी बसतो, आस्थासाठी बसवतो, काही आपला फॅशन नाही आहे. लोक काय करत आहे आता, माती पीओपीची मूर्ती बघून एकदम अट्रॅक्ट होऊन जातात आणि मातीमध्ये जे अशी क्वालिटी ही पीओपी पेक्षा दिसण्याला बरी आहे, पण याला थोडा खर्च जास्त लागतो आणि किमती जास्त असल्यामुळे लोक पैसे देत नाही, कारण त्यांना हीच क्वालिटी कमी पैशात पीओपी मध्ये भेटून जातात. पण लोक पैशांचा विचार करतात प्लस फिनिशिंगवर जातात. म्हणून लोकांना एक आग्रह विनंती आहे की ते फॅशनसाठी गणपती बसवू नका, आस्थेसाठी बसा. एक दिवस विसर्जन झाल्यावरती नंतर तुम्ही एक दिवस जाऊन बघा काय विडंबना होतो गणपतीची. आपण पीओपीची मूर्ती पाण्यामध्ये टाकल्यावर ती कधी विरघडत नाही. हे गोष्ट वेगळी झाली की प्रदूषण होते, हे होते, ते होते, ते तर आहे. तुम्ही आता आपण उदाहरण पण देतो, एवढा पोल्युशन होत आहे, पण आपण गणपती आस्थेसाठी बनवतो. तर लोकांना हीच विनंती आहे, तुम्ही आस्थेसाठी बसवता तर तुम्ही पीओपीची मूर्ती घेऊ नका. विसर्जनाचा खरा अर्थ हे होतोय की त्याचा पूर्णपणे हे झाला पाहिजे, एकत्रितपण झाला पाहिजे पाण्यामध्ये. जसं शरीर जाळल्यावरती राखमध्ये तो शरीर परिवर्तन होऊन जातो, तसंच मातीमध्ये विसर्जन पूर्ण एकत्रितपणा झाला पाहिजे, त्याला विसर्जन म्हणलं जाते. नाहीतर गणपती बसून काही उपयोग नाही. आपण मूर्ती बसवते ती मूर्ती तशीच पाण्यामध्ये असते. बस हे आग्रह विनंती आहे सगळे भक्तांना.
मंडळी, आजची तरुण पिढी IT क्षेत्राकडे वळते आहे, कम्प्युटर क्षेत्राकडे वळते आहे, नोकऱ्यांसाठी धावते आहे. या पार्श्वभूमीवर बल्लारशामध्ये असलेले प्रजापती बंधू हे खरं तर एक वेगळा आदर्श आहे असं मला वाटतं. मातीचा घरातला जो व्यवसाय आहे तोच व्यवसाय पुढे कंटिन्यू करत या दोघांनी पण आपली संपूर्ण कला, आपलं संपूर्ण आयुष्य या मातीच्या मूर्तीसाठी समर्पित करण्याचा प्रण केलेला आहे. एक आवाहन त्यांनी बोलता बोलता केलं की पीओपीच्या मूर्तीपेक्षा मातीच्या मूर्ती घ्यायला ग्राहकांनी पण प्राधान्य द्यायला हवं. खरं तर पीओपीच्या मूर्ती या प्रदूषणाच्या दृष्टिकोनातून अतिशय हानिकारक आहेत. जलचर प्राण्यांवर त्याचा निश्चितच विपरीत परिणाम होतो आणि म्हणूनच या संपूर्ण पार्श्वभूमीवर आपण जेव्हा विचार करतो तेव्हा मला सुद्धा आपल्याला सांगायला आवडेल की पंचतत्वामध्ये जसा मनुष्याचा देह विलीन होतो तसंच या गणपतीच्या विसर्जन झाल्यानंतर तो सुद्धा नदीच्या त्या पाण्यामध्ये पूर्ण विसर्जित झाला पाहिजे. आणि म्हणून गणपती हा आस्थेचा विषय आहे, श्रद्धेचा विषय आहे, तो पायदळी तुडवला जाणारा विषय नाही. त्यामुळे ग्राहकांनी सुद्धा, भाविकांनी सुद्धा घराघरामध्ये ज्या मूर्त्या बसवल्या जातात त्या मूर्त्या मातीच्याच मूर्ती घेतल्या पाहिजे, यासाठी त्यांनी आग्रही असावं असं मला वाटतं. आपण या संपूर्ण पार्श्वभूमीवर या प्रजापिता बंधूंना शुभेच्छा देऊया की तुमचा हा जो प्रण आहे, तुम्ही हा जो मातीच्या मूर्ती तयार करण्याचा जो विचार घेतलेला आहे हा विषय असाच कंटिन्यू ठेवा. तुमच्यासारखा आदर्श या तरुणाईच्या समोर जायला हवा. येणाऱ्या काळामध्ये निश्चितच तुमचा आदर्श घेऊन अनेक कुंभार व्यवसायातलेच नव्हे, कुंभार समाजातलेच नव्हे तर अनेक तरुण सुद्धा या ठिकाणी यावे असा अपेक्षा करूया. आधुनिक केसरीसाठी Chandrapur हून श्याम हेडव.